नमस्कार. पुणेकरांचं पहिल्या प्रथम मी अभिनंदन करतो आणि आभारही मानतो की पुणेकरांनी
पुणेकर आणि पिंपरी चिंचवडकरांसाठी आनंदाची बातमी. स्वातंत्र्य दिनाच्या शुभ दिवशी आता पुणे मेट्रो धावणार दर 6 मिनिटाला.
मेट्रोला मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकरांनी मेट्रोच्या सेवेचा वापर केलेला आहे.
म्हणजे तुम्हाला अधिक सुरक्षित, जलद आणि आरामदायी प्रवासाचा अनुभव मिळणार आहे.
आणि पुणेकरांची मागणी होत होती की आता पीक अवर्समध्ये गर्दी होत आहे, त्यामुळे पुण्याच्या मेट्रोमध्ये गर्दी कमी करण्यासाठी पुणे मेट्रोचे प्रयत्न सुरू होते.
आपण आता मेट्रोमध्ये गर्दीच्या ताणशिवाय वेळेवर पोहोचू शकता. मेट्रोची ही सुविधा शहरातील नागरिकांसाठी एक मोठा उपक्रम आहे. सुरक्षित प्रवास करा, वेळेवर पोहोचा आणि अनुभव घ्या पुणे मेट्रोच्या आधुनिक सेवा.
येत्या 15 ऑगस्टपासून पुन्हा आता जी सध्या आपण पीक अवर्समध्ये दर 7 मिनिटाला मेट्रो धावते, ती आता आपण फ्रिक्वेन्सी 7 मिनिटावरून 6 मिनिटावर करणार आहोत आणि त्यामुळे दिवसभरामध्ये आपण 490 जी रेव्हेन्यू ऑपरेशन्स दिवसभरामध्ये करत होतो, ती आता आपण 554 ऑपरेशन्स करणार आहोत आणि त्यामुळे निश्चितपणे पीक अवर्समध्ये जी आपली मेट्रोमध्ये गर्दी होते ती कमी होण्यास मदत होणार आहे आणि नागरिकांना देखील 7 मिनिटाच्या ऐवजी दर 6 मिनिटाला पीक अवर्समध्ये मेट्रो उपलब्ध राहणार आहे.
याशिवाय पुणे महाराष्ट्रात मेट्रो प्रवास अधिक सोयीस्कर आणि पर्यावरणपूरक ठरणार आहे.
तर सगळ्या नागरिकांनी याची नोंद घ्यावी की 15 ऑगस्टपासून आता दर 6 मिनिटाला पीक अवर्समध्ये मेट्रो उपलब्ध राहील. धन्यवाद.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.